छोटा सपोर्ट सिस्टम.
पिंचूचा मामा बाबा.
काय मामा बाबा, आम्ही काय बोलता तुम्ही?
आणि इथं बाबू दिशू, दिशू, तिला तवरच पाहिजे. इतूचा इतूचा तुझी आता काय करू? ए ए माझ्या बघू कसं दिसतं सोनू. वाव, ले मस्त मस्त दिसते तू. कारण टाईट करता थोडी.
वाट्यांचा कालवण आणि मम्मी चालल्या धरण्याला, कारण की आज आहे बाबूचा बारसा.
ए, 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 मम्मा लागल बिगल तू शेंडे.
हो बाबा, निघले का विचार पहिले मम्मी.
निघले विचार.
निघले ना, मग ठीक आहे.
बघू दे, तिच्यावर भरोसा नाही मला तरी. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आमची सकाळ झालेली आहे आणि मी डायरेक्ट आंघोळ वगैरे करून ब्लॉग चालू केला आहे. आणि इकडे मी बनवते
वाट्यांचा कालवण आणि मम्मी चालल्या धरण्याला, कारण की आज आहे बाबूचा बारसा.
चलो, आता मी घेते पटकन जेवण बनवून. आणि आता आहे ना, मग अशीच पिंचू आमची उठली. पिंचूने जरासा खाऊ खाला. इतूचा इतूचा तुझी आता काय करू? ए ए माझ्या अप ए अप तेव्हा बंदी पक्की डोकली, पक्की डोकली, वाळकची वाळकची डोकली डोकली. ए ए ए मम्मा लागल बिगल तू शेंडे. पिंचू आहे ना, आता आत्तूच्या सोबत चालली. ये बालीला बघू कसं दिसतं सोनू. वाव, ले मस्त मस्त दिसते तू. थांब, टाईट करता थोडी. बाय. कुठे चालली तू? आत्तूची चालली. गाडी देव थांबा दे. ए गोटू, दिशू, ए दिशू, ए दिशू. आमचं आहे ना जेवण मगाशीच झाला आणि मी घेते आता भांडी वगैरे घासून. त्यानंतर काळं मासा नेलात खाडींचं, ते साफ करायचं आहेत. ते करते नंतर. तर पहिले चला पटापट घासून घे. आणि मम्मी गेले आमच्या धरण्याला, म्हणून मी पिंचूला ताईंच्या सोबत पाठवलं, तोपर्यंत मी काम आटपतो. तर चलो.
आणि आम्ही आता आहे ना निघलो. मम्मी येते कपडे घेऊन प्रिन्सूचं.
पिंचूचा कपडा धुवायला होता सोनारला.
सोनारला होतं कपडं, तर आम्ही चाललो.
ते ब्लॅक जीन्स रात्री घालायचे.
प्रिन्सू झोपलेली, नाणे यांच्या तर ठेवले तिला आणि निघलो आम्ही जायला तोणाडीला, थोणार सॉरी चिंचपाड्या, चिंचपाड्याच्या ब्रिज जवळ चाललो आम्ही.
सोनार
मम्मी येणार आहे घेऊन तिथून कपडं.
एकदा कॉल करून दिला तिला झोपून
हो बाबा निघले का विचार पहिले मम्मी.
निघली मग विचार.
निघले ना मग ठीक आहे.
बघू दे तिच्यावर भरोसा नाही मला, जर की रिटर्न कॉल नाही केला तशी बोल.
कुठपर्यंत?
चिल्ला क्रॉस केलास का? चालेल आलं.
चिल्ला क्रॉस म्हणजे टी पॉइंटला का
आम्ही आता इथं खारघरमध्ये पिंचूला घरा ठेवून आलोय ग, म्हणून फोन केला. काय टी पॉइंट वर म्हणजे खाली नाही येत चिंचपाड्यावर,
की वरती?
वरती असतास टी पॉइंट वर.
मग चांगला झाला. चल चाल, मम्मी टी पॉइंटला येतं वरती.
चालेल चालेल आलं तर मग.
चला जाऊ तिकडं डायरेक्ट.
आणि आम्ही आहे ना आता इथं सगळी बसलो आणि मामा आणि मामी आहे ना आता नाव ओपन करतात. मामी घसरला.
इथं आहे ना आमचा बेबो पण आला. बेबो, ए बेबो, बेबो.
आणि इथं बाबू बा.
ए साईडला. जटा सपोर्ट सिस्टम. फोटो काढ आमचा त्या कालशी काढ. खाली बिलीला सगळा बाहेर निघेल.
पिंचूचा मामा बाबा.
काय मामा बाबा, आम्ही काय बोलता तुम्ही?
मामा बाबा बोलायचं काय? मामा बाबा.
हो, तिला घ्या फोटो मारू दे. आणि बा पिंचूची, पिंचू दादा ना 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 डगडग डगडग टक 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 टक. ए पिल्लू, ए इथं बघ, इथं डुशुम करा त्याला येऊन डुशुम करा, डुशुम असेल बघ कशी. ए डुशुम. डुशुम डुशुम. तिला तवरच पाहिजे. डुशुम.
आणि पिंचू आहे ना तिकडं आहे आणि या इथे जेवण वाढताना. बाबू चाललो आम्ही गली. तू येतेस, तू येतेस आमच्या सोबत. आई उ, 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 उ. ओ बाबा लालू शाला यो यो पगा काय यो जिंगलू आहे जिंगलू, यो जिंगलू आहे जिंगलू.
नाही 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 नाही.
Bye bye. तू येतेस, तू येतेस. Bye bye. गोतुकली ही गोतुकली ही बालकूची गोतुकली. आई बोबो बोबो.